तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्पेशली उपवासासाठी साबुदाणे वडे, जे खूप चविष्ट आणि खूप यम्मी लागतात.
यम्मी.
पहिलं आपल्याला 2 हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. त्यांना बारीक चिरायचं आहे, म्हणजे आपल्याला ते साबुदाणा वड्यामध्ये जास्ती तिखट नाही लागणार, पण एक चविष्ट अशी तुम्हाला TASTE भेटेल. त्यासाठी त्यांना एकदम बारीक मस्त कापून घ्यायचं आहे आपण. आणि मग आपल्याला कापून घ्यायची आहे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरायची आहे, जिला आपण साबुदाणा वड्यामध्ये टाकू आणि ते सुद्धा आपल्या साबुदाणा वड्याची TASTE अजूनच चविष्ट करणार आहे. तर मस्त बारीक कापून घेतलं की त्यानंतर आता आपण पूर्ण साहित्य एकदा पाहून घेऊया. तर इथे आपण पहिला घेतलेले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर आपण बटाटे घेतलेले आहेत उकडून, त्यानंतर आपण साबुदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेत आणि मग इथे तुम्ही बघू शकता आपण घेतलं आहे मीठ, लिंबू, अर्धा लिंबू घ्यायचा आहे, त्यानंतर साखर, 2 मिरच्या बारीक चिरलेल्या आणि जिरा पावडर. आणि जर तुम्हाला जिरा पावडर उपवासाला नसेल चालत तर ती ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले जे शेंगदाणे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. पण त्याच्यापूर्वी तुम्ही काय करायचं आहे की हे बघा, शेंगदाण्यांची अशी साल काढून घ्यायची आहे आणि त्यांना आपण भाजून घेतले की त्यांची साल लगेच निघते, त्यासाठी मी भाजून घेतलं आहे, तुम्हीही भाजून घ्या. आणि मग अशी सगळी साल काढून घ्यायची आहे आणि काही वेळ साल काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे शेंगदाणे असे मस्त पांढरे शुभ्र भेटतील. आणि मग आता आपण ह्या शेंगदाण्यांना मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ग्राइंड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. जास्त बारीक नाही ग्राइंड करायचे, कारण की त्यांची टेस्टसुद्धा लागायला पाहिजे, त्यासाठी मी अशा प्रकारे बारीक केलेलं आहे. तुम्हाला जर जास्ती बारीक करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आपले उकडलेले आणि साल काढून घेतलेले बटाटे आणि मग त्या बटाट्यांना आपण चांगलं स्मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून आपले जे साबुदाणे वडे आहेत त्यांना मस्त चविष्ट TASTE लागणार आहे आणि ते चांगले शेपसुद्धा आपण त्यांना देऊ शकू. त्यासाठी एकदम मस्त पोटॅटोजला बटाट्यांना स्मॅश करून घ्या.
तर आपण यात घालून घ्यायचं आहे मिक्सरला लावलेले शेंगदाणे जे आपण आत्ताच केले, ते ह्यात सर्व आपण घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची आपण घालून घ्यायची आहे यामध्ये. मग आपण घालायचं आहे जिरा पावडर. त्यानंतर आपण घातलं आहे मीठ आणि मग साखर घालून घ्यायची आहे. मग त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला ह्यात लिंबाचा रस घालायचा आहे. आणि ते करून झालं की मग आपण त्यात घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर आपण जी बारीक चिरलेली ती यामध्ये आपल्याला घालायची आहे, सर्व घालून घ्यायची. मग आपल्याला ते सर्व जे आहे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि मग आपल्याला घालायचे आहे यामध्ये साबुदाणे, जे की आपण भिजवून ठेवलेले, जसं तुम्ही पाहिलं मगाशी साहित्य दाखवताना, ते साबुदाणे आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि मग ते घातले की सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि काही वेळ मिक्स केल्याच्या नंतर आपलं जे आहे असं पिठासारखं होणार आहे. आता आपण ह्याचे साबुदाणे वडे बनवायला सुरू करूया. तर ह्यांना आपण मस्त असं बघू शकता गोल करून घ्यायचं आणि मग त्यांना साबुदाणे वड्याचा जो आहे तुम्हाला शेप द्यायचा आहे. आणि मग हे बघा, आपला एक साबुदाणा इथे आता लगेचच तयार होत आहे. अशा प्रकारे आपला साबुदाणा वडा तुम्ही बघू शकता. असंच सर्व पिठाचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
आणि आता तुम्ही पाहू शकता इथे आपले सगळे साबुदाणे वडे जे आहेत बनून झालेले आहेत. ते अर्धेच आहेत, अजून अर्धं पीठ बाकी आहे, त्याचेसुद्धा एवढे साबुदाणे वडे बनतील. तर मी तुम्हाला पहिलं हे दाखवून देते. तर आता चला यांना आपण फ्राय करायला स्टार्ट करूया. पहिलं आपल्याला एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे, जेवढं तुम्हाला लागेल तेवढं घ्यायचं आहे तेल. आणि मग तेल गरम झालं की आपल्याला त्यात आपले साबुदाणे वडे घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही घालून घ्या. हे बघा, मी इथे 4 टाकत आहे. आणि तुम्ही बघू शकता आता आपले साबुदाणे वडे जे आहेत तळून तयार आहेत. आता आपण ह्यांना काढून घेऊया. आणि हे बघा किती चविष्ट दिसत आहेत आणि खूप चविष्ट लागतात सुद्धा. मस्त डीप फ्राय करून घेतलेलं आहे आपण साबुदाण्या वड्यांना. बाहेरून खूप कुरकुरीत असतात आणि आतून अतिशय मऊ. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय जरूर करा. आता आपण जो आहे आपला दुसरा बॅच टाकून घेऊया, म्हणजे बाकीचे 4 अजून टाकून घेऊया. अजून खूपसे आहेत ते मी तळलेले आहेत, तुम्हाला मी हे एवढे दाखवून देते.
तर येथे आपले चविष्ट साबुदाणे वडे तयार आहेत. आता आपण ह्यांना सर्व करून घेऊया आणि ह्यांचा आस्वाद घेऊया. तुम्हीसुद्धा जरूर याचा आस्वाद घ्या आणि त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला तुम्ही जरूर फॉलो करा. आणि तुम्ही बघू शकता, बोलता बोलता इथे आपले साबुदाणे वडे सर्व झालेले आहेत. आणि तुम्हीसुद्धा ही व्हिडिओज बघून ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि मला कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला कसे लागले साबुदाणे वडे. आणि उपवासासाठी हे खूप मस्त लागतात. चमचमीत खायचं असेल तर तुम्ही हे साबुदाणे वडे जरूर ट्राय करू शकता. या साबुदाणे वड्यांना तुम्ही दहीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता.
Like, share, subscribe कर. Thanks for watching. ही नक्कीच लाईक.